नमस्कार, मी विनय वसंत वाटवे. सावरकरांच्यावरती आपण एक सिरीज तयार करत आहोत. त्यातला पहिला भाग जो आहे की सावरकरांचं थोडक्यात चरित्र हे आपण मागच्या भागात बघितलं. आता त्यांच्या विविध पैलूविषयी आपण थोडक्यात माहिती घेणार आहे. सावरकरांच्या व्यक्तिमत्वातला अनेक पैलू होते. शतपैलू सावरकर म्हणून एक पुस्तकच प्रसिद्ध आहे. मग ते साहित्यिक सावरकर असतील, इतिहासकार सावरकर असतील, नाटककार सावरकर असतील, कवी सावरकर असतील, क्रांतिकारक सावरकर असतील, भाषाशुद्धीकार सावरकर असतील, अशा अनेक पैलू ते त्यांच्या व्यक्तिमत्वाला होते. त्यातला एक पैलू होता तो म्हणजे त्यांचं द्रष्टेपण. आता द्रष्टा कोणाला म्हणतो आपण, की जो भविष्यकाळाचा वेध घेऊ शकतो त्याला आपण द्रष्टा म्हणतो. आपल्या सगळ्यांना डोळे असतात, पण आपण त्या गोष्टी बघू शकत नाही. पण ज्याला दृष्टी असते तो मात्र भविष्याचा वेध घेऊ शकतो. तर सावरकरांच्या ह्या द्रष्टेपणाची अनेक उदाहरणं आहेत, त्याचीच मी तुम्हाला आज थोडक्यात माहिती देणार आहे. सावरकर ज्यावेळी लहान होते, म्हणजे त्यांना 15 वर्ष पूर्ण व्हायची होती, त्यात त्यांनी स्वातंत्र्याची शपथ घेतलेली आहे. त्यावेळी आपल्याला शिवाजी महाराजांची आठवण होती की शिवाजी महाराजांनी सुद्धा 1645 साली म्हणजे वयाच्या 15व्या वर्षी स्वातंत्र्याची शपथ घेतलेली आहे. तसेच सावरकरांनी 1898ला ही स्वातंत्र्याची शपथ घेतलेली आहे आणि ती त्यांनी आयुष्यभर पाळलेली आपल्याला दिसेल. आता ह्या शपथेमध्ये त्यांनी काय सांगितलं की मला भारताचं पूर्ण स्वातंत्र्य मिळवायचं आहे आणि ते कुठल्या मार्गानं मिळवायचं आहे, तर सशस्त्र क्रांतीच्या मार्गानं. म्हणजे ह्या दोन्ही गोष्टी त्यांनी त्यावेळी सांगितलेल्या आहेत. ज्या काळामध्ये होमरूल, वसाहतीचं स्वराज्य असे कोण शब्दसुद्धा उच्चारत नव्हते, त्या काळामध्ये ह्या 15 वर्षाच्या मुलानं पूर्ण स्वातंत्र्याची मागणी केलेली आहे. गांधी असतील, नेहरू असतील, असे दिग्गज नेते त्या काँग्रेसमध्ये होते, त्यांनी स्वातंत्र्याचा ठराव करायचा प्रयत्न केला 1921 साली आणि तो सुद्धा झालेला नाही. पूर्ण स्वातंत्र्याचा ठराव काँग्रेसनं केला आहे 1929 साली आणि तो सुद्धा शेवटी ठराव बारगळलेला आहे. म्हणजे ह्या मुलानं 15व्या वर्षी जे पूर्ण स्वातंत्र्याची कल्पना केलेली आहे ती कुठल्याही इतर व्यक्तींनी, पक्षांनी केलेली नाही. आणि ही त्यांची स्वातंत्र्याची जी कल्पना होती, कुठल्या मार्गानं स्वातंत्र्य मिळवायचं, ते सुभाषचंद्र बोस, नाविकांचं बंड यांनी जी सशस्त्र क्रांती केली त्याच्यामुळं आपल्याला मिळालेलं आहे. त्यामुळे त्यांच्या ह्या दोन्ही गोष्टी ह्या खऱ्या झालेल्या दिसतात. म्हणजे इतर लोक ज्यावेळी स्वातंत्र्य शब्द उच्चारत नव्हते त्यावेळी त्यांनी हे स्वातंत्र्याचा उच्चार केलेला आहे. कुठल्या मार्गाने मिळवायचं तेही त्यांनी सांगितलेलं आहे आणि ह्या दोन्ही गोष्टी आपल्याला मिळालेल्या दिसतात. यावरून त्यांचं हे पहिलं द्रष्टेपण आपल्याला दिसतं. आता त्यांच्या द्रष्टेपणाचं अनेक उदाहरण म्हणजे ते ज्यावेळी अंदमानमध्ये त्यांना पाठवलं गेलं, ती तारीख होती 4 जुलै 1911.
अंदमानच्या तटावर ते बसलेले होते, बाकी सगळ्या कैद्यांना पुढे पाठवलेलं गेलेलं होतं. आणि त्या तटावर बसल्या बसल्या ते कल्पना करत होते की हे अंदमानची जी बेटं आहेत ही भारताचे नैसर्गिक किल्ले आहेत किंवा दुर्ग आहेत, जलदुर्ग आहेत. त्यामुळं कलकत्त्यावर होणारा किंवा मद्रासवर होणारा कोणताही हल्ला आपण ह्या अंदमानच्या बेटावरती पहिला अडवू शकतो. त्यामुळे इथं आपला एक समर्थ सैनिकी तळ असला पाहिजे. त्यावेळी त्यांच्या डोळ्यासमोर जे चित्र तरळत होतं ते म्हणजे इथं मोठमोठ्या युद्धनौका आहेत, विमानं उडतायत, सैनिक गस्त घालतायत, असं सगळं त्यांच्या डोळ्यासमोर ते चित्र उभं राहत होतं. ही गोष्ट कितीची आहे बघा, 1911 सालची. आणि स्वतंत्र हिंदुस्थानच्या सरकारनं तिथं नाविक स्थळ स्थापायला सुरुवात केली 1968 साली. म्हणजे 68 आणि 11 म्हणलं तर 57 वर्षाचा फरक आहे. म्हणजे ह्या माणसानं किती पुढलं बघितलेलं होते लक्षात घ्या. आज अंदमानमध्ये आपला समर्थ एक सैनिकी तळ आहे. आणि ज्यावेळी 1965चं युद्ध झालं त्यावेळी विक्रांतला बुडवण्यासाठी पाकिस्ताननं प्रयत्न केला, पण ते विक्रांत आपण अंदमानमध्ये नेऊन ठेवलेली होती म्हणून ती वाचली. हे त्यांच्या द्रष्टेपणाचं हे दुसरं उदाहरण आहे. अंदमानमध्ये असताना त्यांनी तिथल्या कैद्यांच्या शिक्षणाचा प्रश्न हातात घेतला. आता शिक्षण म्हणजे काय, तर तिथे सगळे अशिक्षित कैदी होते, काही शेतकरी होते, काही असे खुनी लोक होते. त्या सगळ्यांना त्यांनी शिकवायला प्रारंभ केला. आता काही लोक म्हणायचे की काय शिकत ते लोक, काही शिकत नाही, त्यांना काय त्यात उत्साह नाही, आपण कशाला शिकवायचं. त्यावेळी सावरकरांनी त्यांना सांगितलं की आपण आता दुसरं कुठलं कार्य करू शकतो, आपण दुसरं कुठलंच कार्य करू शकत नाही. ह्या शिक्षणाचा उपयोग आपल्याला कधी होणार आहे, ज्यावेळी भारत स्वतंत्र होईल त्यावेळी तुम्हाला अर्थशास्त्रज्ञ लागतील, राज्यशास्त्रज्ञ लागतील, त्यासाठी आपल्याला ह्या लोकांचं शिक्षण केलं पाहिजे. आणि म्हणून त्यांनी तिथल्या कैद्यांचा शिक्षणाचा प्रश्न हातात घेतला. म्हणजे त्यांच्या डोळ्यासमोर स्वतंत्र भारतामध्ये आपल्याला कशाची आवश्यकता लागणार आहे ही गोष्ट दिसत होती, म्हणून त्यांनी ह्या शिक्षणाचा प्रश्न हातात घेतला. त्याचबरोबर त्यांनी एक तिथं मोठं वाचनालय स्थापन केलेलं आहे. म्हणजे इंग्रज अधिकाऱ्यांचा विरोध होता, काही कैद्यांचाही विरोध होता, पण त्यांनी ते वाचनालय तिथं स्थापन केलं. हे त्यांच्या द्रष्टेपणाचं दुसरं उदाहरण आहे. त्यानंतर ज्यावेळी ब्रिटिशांनी ठरवलं की अंदमानची वसाहत बंद करायची, कारण त्यांना ती नको होती, त्यावेळी सावरकरांनी त्याला विरोध केलेला आहे. त्यामुळे अंदमानची वसाहत उठवायची नाही. आता ही उठवायची नाही म्हटल्यानंतर तिथले कैदीसुद्धा नाराज झाले, कारण ते भारतात यायला उत्सुक होते आणि सावरकरांचा विरोध म्हणजे आपल्याला इथंच राहावं लागणार असं त्यांना वाटत होतं. त्यामुळं त्या कैद्यांचाही विरोध होता, इंग्रज सरकारचाही हे होता, म्हणजे त्याला पाठिंबा होता की इथनं हलवायची अंदमानची वसाहत. पण सावरकरांनी सगळ्यांना निक्षून सांगितलं की आज जरी तुम्ही हिंदुस्थानात गेलात तरी तुम्हाला मोकळं सोडलं जाणार नाही आहे, तुम्हाला हिंदुस्थानच्या जेलमध्ये अडकून ठेवलं जाईल. त्यापेक्षा इथं सरकार तुम्हाला मोठमोठ्या जमिनी अतिशय स्वस्तात देते, ते तुकडे तुम्ही घ्या आणि इथं भारताचा ध्वज फडकत ठेवा.
आता याचा परिणाम काय झाला तो लक्षात घ्या की ती जी अंदमानची बेट आहेत, म्हणजे त्यांनी असे शब्द वापरले की नुसती शरीरानंच नव्हे तर आत्म्यानं सुद्धा भारताशी जोडली गेलेली आहे. नाहीतर आज त्याचा तिथं लोक चायनीज, बर्मीज, मलेशियन लोक हे सगळे तिथून स्थायिक झाले असते आणि ती बेटं आपल्याला कायमची अंतरली असते. पण आज तरी तशी परिस्थिती तिथं राहिलेली आहे. त्यामुळे त्यांनी जो हा अंदमानची वसाहत बंद करण्याच्या ह्याला विरोध केला ते त्यांच्या द्रष्टेपणाचं आणि एक उदाहरण होतं. त्यानंतरचं उदाहरण जर आपण बघितलं तर 1938 साली ज्यावेळी ते मुक्त झाले त्यावेळी त्यांनी सैनिकीकरणाची मोहीम हातात घेतली. आता सैनिकीकरणाची मोहीम त्यांनी हातात का घेतली तर त्यावेळी जे सैन्य होतं ब्रिटिशांचं त्याच्यामध्ये 65% जवळजवळ हे मुसलमानांचं प्रमाण होतं आणि हिंदूंचं प्रमाण होतं 35%. आंबेडकरांनी जे पुस्तक लिहिलेलं आहे त्याच्यामध्ये 1931पर्यंतची आकडेवारी त्यांनी दिलेली आहे, त्याच्यावर ही गोष्ट आपल्याला स्पष्ट होते. आता ह्याच्यामध्ये जर हिंदूंचं प्रमाण वाढलं नाही आणि उद्या भारताची फाळणी झाली तर काय होणार आहे की सगळं सैन्य पाकिस्तानात जाईल, ते भारतावर जर आक्रमण करून आलं तर आपल्याला त्याचा प्रतिकार करता येणार नाही आणि पुन्हा आपण पारतंत्र्यात जाऊ. म्हणून सावरकरांनी सैनिकीकरणाची मोहीम मोठ्या प्रमाणावर हातात घेतली. लोकांनी त्यांना हिणवलं की हे रिक्रूट वीर आहेत, हे ब्रिटिशांचे एजंट आहेत, पण त्यांचं जे ध्येय होतं ते असं होतं, त्यांनी सांगितलं आजपर्यंत तुम्हाला ब्रिटिश सैनिकी शिक्षण देत नव्हते, शस्त्र हाताळून देत नव्हते, आता तुम्हाला संधी आलेली आहे ती हाताळा. तुम्हाला एकदा शस्त्र चालवायला आलं की ते बंदुकीची टोक जी आहे ती कुणाकडे वळवायचं हे तुम्हाला ठरवता येईल. आणि ते त्यांनी सैनिकीकरणाची मोहीम जोरदारपणे चालवली आणि त्यात त्यांना यश आलं. आता हे जे यश आलं त्यांना आणि त्याचा जे मुख्य परिणाम आहे तो कुणी ओळखला आता? सुभाषचंद्र बोसाने. सुभाषचंद्र बोसांनी 25 जून 1944ला सिंगापूर नभोवाणीवरनं एक भाषण केलेलं आहे. त्या भाषणात ते काय म्हटले की due to political misdirection when many Congress leaders were decrying the Indian soldiers as mercenaries, Veer Savarkar was fearlessly exhorting the Indian youth to enlist in the armed forces. And these enlisted youths themselves provide us with soldiers for our Indian National Army. म्हणजे आझाद हिंद फौज जी निर्माण झाली ती ह्या सैनिकीकरणाचं फळ आहे आणि हे प्रत्यक्ष सुभाषचंद्रांनी कबूल केलेलं आहे. हे त्यांच्या द्रष्टेपणाचं आणखी एक उदाहरण आहे. आता 1942 साली चळवळ झाली असं आपण म्हणतो. आता ह्या चळवळीबद्दल डॉक्टर शेषराव मोरे यांनी त्यांच्या काँग्रेसने अखंड भारत का नाकारला ह्याच्यामध्ये जी माहिती दिलेली आहे ती मी तुम्हाला सांगतो, कारण ती माहिती आपल्याला तशी नवीन आहे. 1942ची चळवळ ही काँग्रेसनं महात्मा गांधींनी चालू केली असं आपण समजतो.
पण प्रत्यक्षात परिस्थिती काय होती की 6 जुलै 1942ला वर्ध्याला महात्मा गांधींना असं वाटलं की आपण काहीतरी आता चळवळ चालू करायला पाहिजे. पण ती चळवळ काय करायची, तिचा तपशील काय, हे त्यांनी काही कोणाला सांगितलेलं नव्हतं. 13 जुलै 1942ला तिथं काँग्रेस कार्यकारिणीची बैठक झाली आणि त्याच्यामध्ये महात्मा गांधींना अशी चळवळ करण्याचा सर्वाधिकार देण्यात आला. म्हणजे एका प्रकारे सेनापती नेमण्याचा तो प्रकार होता. पुढं 8 ऑगस्टला काँग्रेसची महासमितीची जी बैठक मुंबईला भरली त्याच्यामध्ये तो ठराव पास झाला. म्हणजे हा ठराव काय होता की अशी चळवळ करायची ह्याचा सर्वाधिकार महात्मा गांधींना द्यायचा आणि महात्मा गांधींनी व्हाईसरॉयशी चर्चा करायची आणि जर ती चर्चा फिसकटली तर त्यानंतर महात्मा गांधी आदेश देतील तर कशी चळवळ करायची. पण 8 ऑगस्टलाच सरकारने ह्या सगळ्या नेत्यांना अटक केली आणि एक पत्र काढलं की ह्या लोकांचा हेतू काय होता. त्याच्यामध्ये त्यांनी जे लिहिलं की ह्यांचा हेतू असा होता की रेल्वे गाड्या पाडायच्या, तिजोऱ्या लुटायच्या, पोस्ट ऑफिसेस लुटायची. तर हा लोकांना वाटला की हा काँग्रेसचा कार्यक्रम आहे आणि ही चळवळ सुरू झाली. म्हणजे प्रत्यक्षात गांधींनी ती चळवळ सुरू केलेली नव्हती असं त्यांनी स्पष्ट त्या पुस्तकामध्ये लिहिलेलं आहे. आता ह्यानंतर ही चळवळ जवळजवळ एक महिन्यामध्ये संपली आणि जयप्रकाश नारायण असतील, अरुणा असफ अली असतील, त्यांनी काय लिहून ठेवलेलं आहे हे सुद्धा शेषराव मोरेंनी त्यांच्या पुस्तकामध्ये लिहिलेलं आहे. आणि त्यांनी त्यात असं लिहिलेलं आहे की ह्या दोघांनी सांगितलं की ह्या चळवळीत आम्ही पडलो नसतो तरी चाललं असतं, कारण ही चळवळ काँग्रेसनं सुरूच केलेली नव्हती. तर ह्या 42च्या चळवळीच्या वेळी सावरकरांनी असं एक वाक्य वापरलेलं आहे की Quit India movement will result in split India movement. कारण ती चळवळ तशी पूर्ण यशस्वी झाली नाही आणि एक प्रकारे असं एक चित्र निर्माण झालं की मुसलमानांच्या सहकार्याशिवाय हिंदू स्वातंत्र्य मिळवू शकत नाहीत. म्हणजे याचा अर्थ काय झाला की मुसलमानांनी सहकार्य केलंच तरच तुम्हाला स्वातंत्र्य मिळेल. त्यामुळं मुसलमान ज्या मागण्या करतील त्या तुम्हाला मान्य कराव्या लागतील आणि त्याचीच परिणिती पुढं फाळणीमध्ये झाली. म्हणून सावरकरांचं जे वाक्य आहे की Quit India movement will result in split India. ह्याच्यात अनेक तुम्हाला मला सांगायचं राहिलं. 1921 साली ज्यावेळी खिलाफत चळवळ झाली ती महात्मा गांधींच्या नेतृत्वाखाली खिलाफत चळवळ चालू झाली. ती खिलाफत चळवळ काय होती तर तुर्कस्तानमध्ये केमाल पाशा नावाचा जो एक अधिकारी आला किंवा सत्तेवर आला, त्यानं तिथल्या खलिफाला अक्षरशः हाकलून दिलेला आहे. हा खलिफा म्हणजे मुसलमानांचा जसा धर्मगुरू असतो तसाच तो राज्यसत्ता स्वतःच्या हातात असते, म्हणजे सगळ्या जगातल्या मुसलमानांचा तो मुख्य असतो. तो जो आदेश देईल तो सगळ्या मुसलमानांना बंधनकारक असतो. पण केमाल पाशानं ती खिलाफत नष्ट केली, पण ती खिलाफत पुन्हा सुरू करावी म्हणून भारतामध्ये चळवळ सुरू झाली आणि ती सुरू झाली महात्मा गांधींच्या नेतृत्वाखाली. त्यावेळी सावरकरांनी एक वाक्य वापरलं होतं की ही खिलाफत नाही आहे, ही आफत आहे, कारण मुसलमानांचं धर्मवेड वाढवण्याचा हा प्रकार आहे. तेही त्यांच्या फाळणीच्यामुळं आपल्या लक्षात आलं. तर अशा तऱ्हेनं हे त्यांच्या जी अनेक उदाहरणं आहेत त्याच्या पुढली एक 2-3 उदाहरणं सांगायची म्हणजे 1955 साली ज्यावेळी चौ एन लाय भारतामध्ये आलेले होते त्यावेळी सावरकरांचं एक वाक्य आहे की ही चाऊ माऊची जोडी तिबेटचा घास गिळून भारताकडे जिभल्या चाटत बघत आहे.
आणि ते तुम्ही लक्ष द्या, तुम्ही सीमा सुरक्षित करा हे सांगून सुद्धा कुणी ऐकलं नाही. आणि मग 1962 साली चीननं आपल्यावरती आक्रमण केलं. ते चीननं आक्रमण केल्यानंतर आता पुढं परिस्थिती काय, त्यावेळी सावरकरांनी दोन गोष्टी सांगितलेल्या होत्या की आता नेहरू कृष्ण मेनन यांचा बळी देतील आणि त्याच्या जागी नवे संरक्षण मंत्री म्हणून यशवंतराव चव्हाण जातील, आणि ती गोष्ट तशीच झाली. दुसरी गोष्ट, 1943 साली सावरकरांनी एक इशारा दिलेला होता की आसाममध्ये मुस्लिम घुसखोर घुसतायत आणि त्याचा प्रश्न निर्माण होईल. त्या प्रश्नाचं गांभीर्य आपल्या लक्षात आलं 1986 साली, ज्यावेळी राजीव गांधींनी करार केला त्यांच्याबरोबर. ते सुद्धा त्यांच्या एक दृष्टीकोनाचं उदाहरण आहे. तर 1962 साली सावरकरांनी अनेक सूचना केलेली होती की जो पंतप्रधान असेल त्याला संरक्षणाच्या बाबतीत सल्ला देण्यासाठी एक निवृत्त सेनाधिकाऱ्यांचं एक मंडळ असावं, आणि तेच नंतर नेहरूंनी केलं. आपल्याला आठवत असेल की SSV Thorat म्हणून जे कोल्हापूरचे लेफ्टनंट जनरल आहेत त्यांना नेहरूंनी बोलावून घेतलं आणि त्यांनी ते एक मंडळ निर्माण केलं की ह्या सेनाधिकाऱ्यांनी नेहरूंना संरक्षणाच्या बाबतीत सल्ला द्यायचा. म्हणजे सावरकरांची ती कल्पनासुद्धा पुढे साध्य झाली. अशा तऱ्हेने सावरकरांच्या द्रष्टेपणाची आपण अनेक उदाहरणं बघितलेली आहेत आणि त्यामुळे त्यांच्या द्रष्टेपणाचा आपल्याला परिचय होतो. नमस्कार.